कोल्हापुरातील गुजरी कॉर्नर मित्रमंडळाच्या वतीनं दरवर्षी लाखाची दहीहंडी आयोजित केली जाते. यावर्षी विविध कार्यक्रमांसोबत दहीहंडी होणार असून ऑपरेशन मिशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर अभिनव पद्धतीनं तिरंगी विद्युत रोषणाई केली जाणार आहे. कपिल शर्मा कॉमेडी शोमधील कलाकार ओक्साना आणि ढोलकीच्या तालावर या रियालिटी शोमधील सानिका भागवत यांचा कलाविष्कार सादर होणार आहे, अशी माहिती मंडळाचे अध्यक्ष माजी नगरसेवक किरण नकाते यांनी पत्रकार परिषदेत दिली.
कोल्हापुरातील गुजरी कॉर्नर मित्रमंडळाची दहीहंडी हे नागरिकांसाठी विशेष आकर्षण असतं, असं माजी नगरसेवक किरण नकाते यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. यावर्षी ऑपरेशन मिशन सिंदूरला अभिनव पद्धतीनं तिरंगी अभिवादन केलं जाणार आहे. 15 ऑगस्ट रोजी गुजरी कॉर्नरवर आकर्षक तिरंगी विद्युत रोषणाई केली जाणार असून सर्व परिसर तिरंगी फुगे आणि पताकांनी सजवला जाणार आहे. यावेळी वीरपत्नी तसंच वीरमातांचा सन्मान केला जाईल. करवीर गर्जना ढोल पथकाचं सादरीकरण होणार आहे, तर 8 थरांची दहीहंडी फोडणाऱ्या गोविंदा पथकाला 1,01,000 रुपयांचं रोख बक्षीस दिलं जाणार आहे. शिवाय कपिल शर्मा कॉमेडी शोमधील कलाकार ओक्साना आणि ढोलकीच्या तालावर या रियालिटी शोमधील सानिका भागवत यांचा कलाविष्कार सादर होणार आहे. या कार्यक्रमासाठी महिला आणि तरुणींना स्वतंत्र बैठक व्यवस्था असणार आहे, असं नकाते यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला निखिल कटके उपस्थित होते.